हाय फ्रेंड्स, तर स्वागत करते मी तुमचं माझ्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी आता संक्रांतीची साफसफाई करणार होते. तर मेन म्हणजे मुहूर्त असा काही नसतो किंवा स्त्रियांना कोणत्याच गोष्टीचं कारण लागत नाही, फक्त निमित्त असतं ते. पण जेव्हा स्त्री घरात प्रसन्न राहते किंवा वातावरण प्रसन्न ठेवते, स्वच्छ ठेवते, तेव्हाच लक्ष्मी तिथे वास करते असंही बोलतात. तर तसंच काहीतरी झालेलं होतं माझ्या बाबतीतसुद्धा. तर म्हटलं निमित्त हे फक्त संक्रांतीचं असतं, तर साफसफाई करायची होती. पण आता संक्रांत आलेली होती म्हणून ते निमित्त होतं की संक्रांतीची साफसफाई करायची आहे. तर इथं मी सगळी भांडी वगैरे काढून ठेवलेली होती आणि किचन वरून घासून घेतलेला होता. नंतर निरम्याचं पाणी केलेलं होतं आणि पूर्ण वरून पुसून घेतलेला होता, जेणेकरून जास्त ओलं होऊ नये तर त्यासाठी. आणि नंतर मी खालचा किचन देखील पुसला आणि गॅस खाली ठेवलेला होता आणि नंतर परत गॅसवरती ठेवला आणि गॅस देखील स्वच्छ असा घासून घेतलेला होता. आणि ज्या गॅसच्या पाठीमागच्या ज्या लाद्या असतात त्या मी नंतर खालूनच घासणीने घासून घेतलेल्या होत्या, वरून अगोदरच घासलेल्या होत्या किचनवर चढून. आणि नंतर मग खालचं जेवढं हाताला येते तिथून मी तसंच घासलं आणि स्वच्छ असं पाण्याने पण धुवून घेतलं, जेणेकरून खूप छान शाईन अशी येते किचनमध्ये, प्रसन्न वातावरण वाटतं. कारण कोणतीही स्त्री जास्त टाईम कुठं स्पेंड करत असेल तर ती किचनमध्येच करत असते. तर मग मी इथं पाणी ओतून परत मॉपने पाणी काढून घेतलेलं होतं. अशा पद्धतीने किचनची साफसफाई माझी चाललेली होती. तर म्हटलं चला सोबत शेअर पण करूयात व्हिडिओ, बऱ्याच जणींची कामं देखील चाललेली असतील. तर मी किचन पूर्ण साफ करून घेतल्यानंतर जे भाजी वगैरे होती तर ती मी तिथं ठेवली आणि भांडी घासलेले होते अगोदरचे आणि बाकीचे पण होते इकडं. तर म्हटलं थोडेसे कपाचं वगैरे स्टँड आहे तर ते घासून घेऊयात. आणि असा लांबून लुक दिसत होता किचनचा, खूप छान असं शाईन पण आलेली होती, कारण खूप स्वच्छ असं मनापासून केला. एखादी गोष्ट कोणती मनापासून केली तर त्याचं नक्कीच फळ मिळतं. आणि ज्या साईडच्या लाद्या होत्या किचनमधल्या, भिंतीच्या नाही तर ज्या साईडच्या होत्या आपल्या, त्या अर्ध्यापर्यंत आहेत, तर त्या देखील निरम्याचं पाणी करून पुसून घेतलेल्या होत्या. आणि त्या व्हाईट असल्यामुळं एखादा जरी खराब वगैरे हात लागला चॉकलेटचा किंवा कोणताही भाजीचा वगैरे तरी ते लक्ष जातं आणि ते वरच्यावर होतच राहतं पुसणं. त्यामुळे एवढा काही त्यात तिथं खराब असं झालेलं नव्हतं. तर बघू शकता खूप छान असं दिसत होतं. एकदाच फडकं फिरून घेतलेलं होतं, परत दुसऱ्यांदा देखील फिरवायची गरज नव्हती. तर अशा पद्धतीने ते देखील पूर्ण झालेलं आहे.
आणि जेव्हा आपण मग आता ते झालं तर मग एक किचनचे डबे वगैरे असतात जिथं की आपण किरकोळ सामान वगैरे ठेवतो महिन्याचं, तर ते देखील होतं. आणि इथं डाळी वगैरे किंवा अजून बरंच काही असं देखील सामान होतं. तर ते मी पूर्ण हे खालचं झाल्यानंतर मी ते सेक्शन घेणार होते करायला डब्यांचा वगैरे. आणि डबे मध्ये आधी वगैरे मोकळे झाले तर घासण्यात हे येतातच, असं काही नाही की येत नाहीत. तर हे डबे आहेत जे की 5-7, तर ते देखील मी रिकामे करून घेतलेले होते, घेत होते, जेणेकरून ते देखील हातासरशी स्वच्छ करता येईल, एकदम पण लोड नको अशा पद्धतीने. तर मग मी इथं परात घेतलेली होती आणि जे काही थोडं थोडं डब्यात सामान आहे तर ते मी परातीत काढून ठेवलेलं होतं, कारण जास्त सामान असं नव्हतं, कारण महिन्याचा बाजार देखील भरलेला नव्हता, त्यामुळं सामान हे संपत आलेलंच होतं. काही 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 गोष्टी संपलेल्या होत्या तर काही गोष्टी थोड्याफार प्रमाणात शिल्लक होत्या. तशाच पद्धतीने तर मी डबे घासायचे होते म्हणून ते सगळं जे छोटं किरकोळ जे सामान आहे ते मी इथंच परातीत काढून घेत होते, जेणेकरून डबे परत घासून पुसून घेतल्यानंतर इझी जाईल ठेवण्यासाठी. तर त्यासाठी आणि ते बरं पडतं अगोदर एक एक गोष्ट केली, एकदमच सगळा पसारा काढून घेतला तर होत नाही, कारण लहान मुलं ज्यांच्या घरात असतील त्यांना चांगला अनुभव हा असेल. माझंही तसंच होतं कधी कधी, जेव्हा आपण एखादी गोष्ट पूर्णच करायला घेतो एकाच दिवशी तेव्हा खूप लोड येतो आणि लहान मुलं असेल तर प्रत्येक गोष्ट वेळेवर कधीच होत नाही. हा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे पर्सनली, म्हणून मी एक एक साईडच घेत होते आणि मुली खेळत होत्या आणि त्याच्यानंतर त्या थोड्या वेळ किचन साफ झाला की त्या झोपलेल्या होत्या, त्यामुळं एक झोपलेली होती आणि एक तर खेळतच होती, त्यामुळे प्रश्नच नव्हता. आणि मग म्हटलं झोपली तोपर्यंत तर वेळ वायाला घालून कसा चालेल, त्यासाठी तर मग मी राहिलेलं पण काम करायचं ठरवलं. आणि हा खाऊचा डबा होता जो की सतत लहान मुलांना काही ना काहीतरी हवं असतं, तर त्यासाठी मी एकत्रच ठेवत असते, जेणेकरून बाकीचे डबे उघडण्याची किंवा हे गरज नसते. आणि प्लॅस्टिकचा डबा आहे जेणेकरून आतमध्ये कोणता खाऊ आहे किंवा कोणता संपलेला आहे ते देखील दिसतं, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची अशी गरज पडत नाही. तर इथं मी डबे वगैरे सगळे मोकळे करून घेतलेले होते, जास्त काही नाही पण 5-6 डबे होते, तर ते मोकळे करून घेतलेले होते. त्याचं सामान तर ते अगोदरच ठेवलेलं होतं आणि मग एक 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 असं काढून मी घेतलेलं होतं. इथं पाठीमागं आरोही बोलत होती, त्यामुळे तिच्याशी पण गप्पा मारणं चालू होतं. तर माझं गप्पा मारत मारत असे डबे सगळे स्वच्छ असे घासून घेतलेले होते आणि मी लगेचच पसारा राहू नये किंवा परत टाईम मिळेल न मिळेल त्यासाठी मी लगेचच डबे घासून घेतल्यानंतर पुसून पण घ्यायला सुरुवात केली, जेणेकरून पटकन सामान त्यात बसेल. आणि फॅन देखील लावलेला होता, जेणेकरून पुसून घेतल्यावर थोडासा जरी ओलसरपणा असेल तर तो फॅनच्या हवेने पूर्णपणे कोरडा होईल त्यासाठी.
आणि नंतर परत लहान मुलं, जसं की मी म्हटलं होतं, लहान मुलं असली उठली किंवा रडायला लागली तर झोप वगैरे नाही झाली तर त्यांची खूप अशी चिडचिड होते. तर त्यासाठी तेवढाच टाईम होता म्हणून मी हे फास्टमध्ये करायला सुरुवात केली. हे डबे जरी उन्हात ठेवले असते तरी पण चालले असते, पण तेवढा टाईम माझ्याकडे तरी नव्हता. तर त्यासाठी मी हेच आयडिया केलेली होती, जेणेकरून डबे पण पटकन कोरडे होतील, टाईम पण वाचेल आणि जास्त पसारा देखील होणार नाही. सामान पण आहे त्या ठिकाणी आहे त्या वेळेत ठेवता येईल. तोच माझा एक हेतू होता. तर त्यासाठीच मी हे असं करत होते. म्हटलं चला, तर असेच मी बाकीचे डबे पण कोरडे करत होते. आणि जसे डबे कोरडे होतील, बघू शकता इथं माझा हा डबा कोरडा झालेला आहे, पूर्णपणे आतून पण घेतलेला आहे आणि आता हा पण करत आहे, जेणेकरून पूर्ण आतल्या साईडनं कोरडा झाला. थोडाफार जर ओलसरपणा राहिला तर तो फॅनच्या हवेने निघून जातो, त्यामुळे एवढा काही इश्यू त्याचा राहत नाही. म्हणून तर मी ही एक ट्रिक यूज केलेली होती. आणि अशाच पद्धतीने बाकीचे डबे देखील स्वच्छ केलेले होते आणि लगेचच सामान भरायला सुरुवात पण केलेली होती, कारण मला अजून दुसरा जो पार्ट आहे किचनचा किंवा जे मांडणीचे भांडे आहेत ते देखील साफ करायचे होते आणि दुसरे जे डबे होते ते पण करायचे होते. पण एका दिवशी लोड घेणं शक्य नव्हतं आणि ते होणं देखील शक्य नव्हतं. तर त्यासाठी मी जे डबे आत्ता घासून ठेवलेले होते ते डबे खाली सामान भरून ठेवलेले होते आणि त्यांचे जे पेपर आहेत खाली आपण जे की पेपर हातरतो डबे खराब होऊ नयेत किंवा चिकट होऊ नयेत, धूळ बसू नये जास्त, त्यासाठी तर हे पेपर देखील मी काढलेले होते आणि ते देखील पूर्ण ओल्या फडक्याने पुसून घेतलेलं होतं. पाठीमागची जी लादी वगैरे असती डब्याच्या ती पण भिंतीच्या साईडची आणि जी खालची आपण जिथे डबे ठेवतो ते सुद्धा लादी तशाच पद्धतीने स्वच्छ करून घेतलेली होती. आणि फॅन चालूच होता त्यामुळे सुकलं पण लगेच सुकणार होतं, त्यामुळे एवढा काही इश्यू नव्हता त्याचा. पण आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती खूप मनाला समाधानकारक अशी वाटते. तर तसंच असतं. मग इथं माझे सगळे डबे भरून झालेले होते, कोरडे केलेले होते आणि सामान ज्या त्या डब्यात जे ते भरून पूर्ण पॅक केलेले होते. आणि मी आता तेच डबे इथं मांडून देखील घेतलेले होते. बघू शकता एक वेगळी शाईन येते
आणि एक वेगळाच किचनचा लुक दिसत होता.
साफसफाई केल्यावर.
तर खालची जी साईडचे हे डबे होते, भरण्या वगैरे कडधान्य जे साठवलेलं होतं ते देखील मी तशाच पद्धतीने साफ करून घेतलेलं होतं. आणि अशा प्रकारे माझा एक सेक्शन तरी पूर्ण झालेला होता किचनच्या भरण्यांचा वगैरे. तर दुसरा सेक्शन बाकी होता.
जे की मांडणी आहे की भांड्याची किंवा त्याचे जे भांडे आहेत आणि जे दुसरे डबे आहेत ते देखील, आणि इथं खाली जी थोडीफार धूळ पडलेली होती ते देखील मी स्वच्छ करून घेतली आणि तो तेवढ्याचपर्यंत मर्यादित ठेवला, जेणेकरून एकदम लोड पडू नये आणि बाकीचे पण कामं हे रेग्युलरचे असतातच, त्यामुळे हे मधल्याच वेळेत काम होणार होतं हे मला देखील माहीत होतं. तर त्यासाठी मी तेवढ्याच हे केलं आणि नंतरचा जो भाग आहे तो नंतर उद्या देखील उद्या करू शकतो असं मला तरी पर्सनली वाटतं, त्यामुळं मी तसंच केलं. आणि जे बाकीचे थोडीफार भांडे होते ते देखील मी असेच घासून घेतलेले होते. आणि अशा प्रकारे माझा हा किचनचा एक जो टप्पा आहे तो पूर्ण झालेला होता आणि किचनचा फायनल लुक असा दिसत होता. खूप छान अशी शाईन आलेली होती. तर व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक, शेअर.